लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचं काम कायमच वादग्रस्त ठरलंय. तर आज शनिवारी राहुरी शहर परिसरामध्ये पावसांच्या सरीमध्येच या रस्त्याचं काम सुरू होतं. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या स्थळावर पाहणी केली असता डांबराऐवजी ऑइलचा वापर होत असल्याचं उघड झालंय. या घटनेचं व्हिडिओ चित्रीकरण करून कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर प्रसारित केलं. या महामार्गाच्या दुरुस्तीचं काम पूर्णपणे निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. शासनाच्या कोट्यावधींच्या निधीचा गैरवापर होतोय. दरम्यान शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांनीही या कामाप्रकरणी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मागील काही दिवसापासून या नगर मनमाड हायवेच्या निकृष्ट कामामुळं दीडशेच्या आसपास नागरिकांचे बळी गेलेले आहेत, तरी या मूर्ख आणि नालायक सरकारला जाग यायला तयार नाही. आमदार प्राजक्तदादा तनपुरे, खासदार निलेशजी लंके साहेब, आमचे शिवसेनेचे नेते खेवरे नाना यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी वेळोवेळी आंदोलने केली, तरी या सरकारला जाग आली नाही. आज या ठिकाणी डांबरीकरणाच्या वर खड्डे बुजवण्याचं काम चालू होतं, पण अक्षरशः डांबर नसून हे काळं ऑइल आहे. म्हणजे किती दुर्लक्ष असन. काही वेळापूर्वी ते काही अधिकारी वर्ग उपस्थित होता, पीडब्ल्यू डी असन, कोणतं डिपार्टमेंट असन आम्हाला माहीत नाही, पण त्या लोकांच्या समोर हे चालू होतं. म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी जर अवस्था असन तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून या भागातील आमचे जे कोणी नेते असतील, आमदार असन, त्यांना आवाहन करतो, तुम्ही थोडं लक्ष घाला. नागरिकांच्या जीवना मरणाचा हा प्रश्न आहे. भ्रष्टाचार करायला तुम्हाला लय ठिकाण आहे. हा नगर मनमाड रोड सोडून कुठं खायचं तिथं खा, पण हा रोड सोडा. आमच्या जीवाला काय आम्ही भोगतोय आमचं आम्हाला माहिती आहे. बुलडोजर.
इथं नगर मनमाड रोडवरती खड्डे बुजवायचं काम चालू असताना इथं पाणी गेले असता इथं अतिशय निकृष्ट दर्जाचं डांबर वापरलेला आहे. या डांबरांनी जो वरतून टाकलेला थर आहे
डांबर नाही, ऑइल ऑइल काळा ऑइल आहे.
निकृष्ट दर्जाचं आहे, तेल मिक्स दिसते त्याच्यामध्ये, तर ते अतिशय पातळ आहे, त्याने ते खडी वगैरे चिटकत नाहीये.
हे डांबरीकरण झाल्यानंतर दोनच दिवसात उकडून जाईल. याने याने फक्त जनतेच्या पैशाची लूट चालू आहे आणि जनतेच्या जीवाशी खेळ चालू आहे सरकारचा.
यावेळी नंदकुमार तनपुरे, पांडुरंग उदावंत, सचिन म्हसे, नरेंद्र शिंदे, दीपक रकटे, प्रशांत डवले, सागर तनपुरे, किशोर वणे, सागर उदावंत यांची उपस्थिती होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.